नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून मेडिकल, Engineering, फार्मसी, नर्सिंग या वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होतील याबद्दल विद्यार्थी व पालकांमध्ये उत्सुकता होती. तर आज सत्तावीस जून आहे आणि आज पहिल्या प्रवेश प्रक्रियेला जी सी ई टी सेलच्या माध्यमातून सुरू होते किंवा करून दिली जाते ती म्हणजे इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया. आणि या इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनच्या संदर्भाने रजिस्ट्रेशन संदर्भात एक महत्त्वाचं नोटिफिकेशन सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर आता आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. नेमकं हे नोटिफिकेशन काय आहे, सी ई टी सेलच्या माध्यमातून इंजिनिअरिंगची रजिस्ट्रेशन प्रक्रिया कधी सुरू होते, वेळ कधीपर्यंत आहे, अशा सगळ्या बाबींच्या बाबतीत एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून महाराष्ट्र सी ई टीची पी सी एम ग्रुपची परीक्षा घेण्यात आलेली होती. ज्या विद्यार्थ्यांनी पी सी एम ग्रुपची परीक्षा दिलेली असेल अशा विद्यार्थ्यांना या सी ई टी सेलच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जात असताना कुठल्याही प्रकारची फीस भरायची गरज पडणार नाही. या बाबतीत सी ई टी सेलच्या नोटिफिकेशनमध्ये क्लिअरली आपल्याला गाईडलाईन दिलेली आहे किंवा ते मेन्शन केलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र सी ई टी सेलची परीक्षा दिली नाही, जेई दिलेली आहे आणि जर त्यांना महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून होणाऱ्या इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल तर अशा विद्यार्थ्यांना जनरल कॅटेगरी असेल किंवा अदर स्टेटचा ओ एम एस कॅन्डिडेट असेल, आउटसाईड ऑफ महाराष्ट्र स्टुडंट आणि जम्मू अँड काश्मीर स्टुडंट, युनियन टेरिटरीचे स्टुडंट, अशा केसमध्ये त्या विद्यार्थ्यांना एक हजार रुपये फीस त्या ठिकाणी भरावी लागेल. आणि महाराष्ट्र स्टेटचे डोमिसाईल कॅन्डिडेट आहेत परंतु त्यांनी सी ई टी परीक्षा दिलेली नव्हती, त्यांनी फक्त जेई परीक्षा दिलेली असेल तर अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या या प्रवेश प्रक्रियेत जात असताना आठशे रुपये जी इथे परीक्षा फीस या ठिकाणी म्हणजे प्रवेश प्रक्रियेत जात असताना आठशे रुपये फीस जी ती भरावी लागेल. सो अशा पद्धतीनं जे आहेत चार्जेस जे आहेत आपल्याला या ठिकाणी सुरुवातीलाच या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत. आणि जर आपण ऑलरेडी सी ई टी परीक्षा दिलेली आहे तर आपल्याला चार्जेस लागणार नाही, या सगळ्याची आपण या ठिकाणी नोंद घ्यावी. यानंतर रजिस्ट्रेशनसाठी सी ई टी सेलकडनं भरपूर सारा वेळ या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं जी ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होती ती उद्या अठ्ठावीस जूनपासून सुरू होती आहे आणि या प्रक्रियेसाठी आठ जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत वेळ दिलेला आहे. मोटामोटी साधारण अकरा बारा दिवसाचा कालावधी जो होतो या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेत जायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी कुठेही पॅनिक होण्याची गरज नाही. अतिशय शांततेत व्यवस्थित पद्धतीनं आपल्याला रजिस्ट्रेशनसाठी पुरेसा वेळ हा सी ई टी सेलनं दिलेला आहे. जर महाराष्ट्र सी ई टी सेलच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत आपण जातोय, आपल्याला इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा असेल तर ही एक अशी प्रक्रिया आहे की ज्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झाल्यानंतर व्हेरिफिकेशनसुद्धा आपल्याला करावं लागतं. सो महाराष्ट्र सी टी सेलची प्रक्रिया जरी अठ्ठावीस जूनपासून सुरू होत असेल तरी रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही साधारण सॉरी व्हेरी व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची ही प्रक्रिया तीस जूनपासून सुरू होते. म्हणजे जर एखाद्या विद्यार्थ्याने उद्या फॉर्म भरला तर त्याला ए आर सी सेंटरची जी डेट आहे ती साधारण तीस तारखेची घेता येईल. रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जात असताना आपल्याला तुमचा तुम्ही ज्या दिवशी व्हेरिफिकेशनला जाणार असाल ती डेट आणि ती वेळ तुम्हाला तुमच्या सोयीची निवडता येते. जर तुमच्या सोयीचा स्लॉट उपलब्ध नसेल तर उपलब्ध स्लॉटमधनं ऑप्शन घेऊन तुम्हाला ती वेळ निवडून तुमच्या सोयीच्या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाता येतं. रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये जे काय आवश्यक डॉक्युमेंट असतील, जसं दहावीचं मा सनद असेल, मार्कशीट असेल, त्यानंतर बारावीचं मार्कशीट असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, व्हॅलिडिटी असेल, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल, एज नॅशनॅलिटी डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, सोबतच तुमचं जेईचं ॲडमिट कार्ड, ॲप्लिकेशन आणि स्कोअर कार्ड आणि सोबतच महाराष्ट्र सी टी सेलचं ॲडमिट कार्ड आणि स्कोअर कार्ड ह्या सगळ्या डॉक्युमेंट जे आहेत ते अपलोड करावे लागतात. तर त्या संदर्भानं आपली पूर्वतयारी झाली आहे का हे बघूनच आपण रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जाणं अपेक्षित आहे. सो ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेतला, व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला साधारण शेवटचा जो दिवस आहे तो आहे नऊ जुलै, म्हणजे आपल्याला रजिस्ट्रेशन आठ जुलै सायंकाळी पाच वाजेपर्यंत उपलब्ध आहेत. व्हेरिफिकेशनसाठी नऊ तारखेपर्यंत वेळ आहे. सो बऱ्यापैकी मुबलक वेळ सी टी सेलकडनं या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी आपण स्क्रुटिनी कमिटी जी आहे, दोन प्रकारे आपल्याला व्हेरिफिकेशनचा मोड उपलब्ध आहे. एक असेल फिजिकल व्हेरिफिकेशन आणि दुसरा असेल online verification, e scrutiny mode ज्याला आपण सिलेक्ट करता येईल त्या पद्धतीनं. परंतु मी विद्यार्थ्याला हे स सजेस्ट करेल की आपण फिजिकल व्हेरिफिकेशनच घ्यावं. त्याचं कारण असं आहे, जर आपण डॉक्युमेंट अपलोड करत असताना आपला डॉक्युमेंट ब्लर झाला तर आपले ॲप्लिकेशनमध्ये रिजेक्शन येतं आणि मग ते रिजेक्शन जर रेक्टिफाय झालं नाही किंवा ते करेक्ट झालं नाही किंवा आपण तो मेल पाहण्यात चुकलो किंवा मेसेज चुकलो तर मग आपल्याला शेवटी अडचणी येतात. त्यामुळं आपण सगळ्यांनी व्यवस्थित रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घ्यावा, रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्यावं. रजिस्ट्रेशन करत असतानाच आपल्या सोयीची योग्य डेट, ज्या ठिकाणी आपण वेळेत पोहोचून ओरिजिनल कागदपत्रासह तिथं फिजिकली विद्यार्थी हवा असतो त्या ठिकाणी जाऊन व्हेरिफिकेशन करू शकू असा वेळ, अशी दिवस तुम्ही त्या ठिकाणी असा दिवस निवडावा आणि व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण व्हावी. आता यानंतरचा जो पुढचा टप्पा असतो तो म्हणजे तुमचं सगळी रजिस्ट्रेशन प्रक्रिया संपल्यानंतर एक मेरिट लिस्ट येते, त्याच्यानंतर ऑब्जेक्शन्स रेज होतात, त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट लिस्ट येते आणि त्यानंतर चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होते. सो एक मोठा टप्पा आपल्यासमोर या ठिकाणी असणार आहे.
पहिला टप्पा जो आहे तो अतिशय काळजीपूर्वक रजिस्ट्रेशन करणं आणि त्यानंतर व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण करून घेणं हे आपल्या हातातला विषय आहे, तो आपण सगळ्यांनी काळजीपूर्वक करून घ्यावा. Aspire Educare Instituteमध्ये जेवढेही एनरोल विद्यार्थी आहेत अशा सगळ्या विद्यार्थ्यांना ऑफिसमधनं रीतसर कॉल केला जाईल, त्यांना ऑफिसला बोलवलं जाईल आणि त्यांची व्यवस्थित रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून दिली जाईल. रजिस्ट्रेशन करत असतात असताना त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्या सोयीची योग्य वेळ निवडून त्यांना व्हेरिफिकेशन प्रक्रियेसाठी पाठवलं जाईल. सो जे जे ॲस्पायरमध्ये एनरोल आहेत अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी. आपल्याला रीतसर जे येतो ऑफिसमधनं यासाठी कॉल येईल आणि कॉल करून मग आपल्याला जे तर बोलवून रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण केली जाईल. शेवटचा मुद्दा या ठिकाणी परत शेअर करतो. ऑफिशियल जे नोटिफिकेशन आहे त्यानुसार बारा जुलैला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल. तेरा जुलैपासून पंधरा जुलैपर्यंत त्या ठिकाणी सजेशन्स, सबमिशन ऑफ ग्रिव्हन्स, कुणाचे डेट चुकली, कुणाचं जेंडर चुकलं, कुणाची कॅटेगरी चुकली, असं जे काही असेल तर ते करेक्शनसाठी तुम्हाला ऑब्जेक्शन रेज करता येतील. आणि फायनल मेरिट लिस्ट जी आहे ती सतरा जुलैला पब्लिश होईल. थोडक्यात काय तर महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगची चॉईस फिलिंगची प्रक्रिया ही सतरा जुलैला फायनल मेरिट लिस्ट येईल आणि त्यानंतर सुरू होईल असं आपल्याला या ठिकाणी टेंटेटिव्हली सांगता येतं आहे. हे ऑफिशियल शेड्यूल आहे जे मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेलं आहे. याची हार्ड कॉपी Aspire Educare Instituteच्या एनरोल स्टुडंटला आपण ऑलरेडी शेअर केलेली आहे. आपल्याला जर ही सॉफ्ट कॉपी पाहिजे असेल तर ऑफिशियल पोर्टलवर आपल्याला आपल्यासाठी उपलब्ध आहे. Maha C E T dot O R G या ठिकाणी जाऊन आपण ही ऑफिशियल कॉपी जे इथं डाउनलोड करू शकता. त्यामधल्या इन्स्ट्रक्शन्स वाचून आपण या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकता. सो एक अतिशय महत्त्वाची माहिती आपल्याला या ठिकाणी मी शेअर केलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.